औद्योगिक प्रशिक्षण संस्था सामोडे येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे प्रधानमंत्री यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन. सविस्तर वृत्त. कौशल्य विकास संकल्पनेचा अधिकाधिक लाभ युवक युवतींना व्हावा या दृष्टिकोनातून नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापना करून महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनविण्याच्या दृष्टीने प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियान योजनेच्या धर्तीवर आचार्य चाणक्य के कौशल्य केंद्राची स्थापना केली आहे. त्या अंतर्गत जयदया शिक्षण प्रसारक मंडळ सामोडे संचालित औद्योगिक प्रशिक्षण संस्था सामोडे येथे वार शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमात जयदया शिक्षण प्रसारक मंडळ सामोडेचे अध्यक्ष काकासो अनिल शिंदे, औद्योगिक प्रशिक्षण संस्था सामोडे चेअरमन प्रकाश शिंदे, सचिव शरद शिंदे, संजय शिंदे, हंसराज शिंदे, कन्या विद्यालय सामोडे मुख्याध्यापिका श्रीमती मनीषा शिंदे, I T I प्राचार्य सोने योगेश सोनवणे, नोडल अधिकारी एन आर गीते सर, शासकीय I T I Pimpalner व प्रशासकीय अधिकारी भगवान देवरे तसेच संस्थेचे सर्व निर्देशक गोकुळ मोरे, चंद्रकांत सोनवणे, सचिन सोनवणे, महारू चौरे, चेतन सूर्यवंशी, महेंद्र चौरे, संजय ससले, इतर व सर्व व्यवसायांचे प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.